साईराम मल्टीस्टेटचे प्रमुख साईनाथ परभणे यांच्यावर गेवराई पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठेवीदारांच्या 18,55,796 रुपयांच्या फसवणूक प्रकरणी बीड येथील साईराम मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीचे प्रमुख साईनाथ परभणे याच्याविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा हा गुरुवार दिनांक 13 जून रोजी सायंकाळी 8 वाजून 22 मिनिटांनी दाखल केला आहे, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 14 जून रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना माहिती मिळाली आहे. गेवराई येथील ताकडगाव रोड भागातील रहिवासी सारिका राजेंद्र बोर्डे यांनी साईराम अर्बन मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटीच्या गेवराई शाखेमध्ये मुदत ठेवी ठेवल्या होत्या. साईराम संस्थेचे शाखाधिकारी व चेअरमन यांनी बोर्डे यांना विश्वासात घेऊन मुदत ठेवीच रक्कम बचत खात्यात वर्ग केली. आजही या खात्यात 18,55,796 रुपये शिल्लक आहेत. वारंवार मागणी करूनही ही रक्कम ठेवीदार बोर्डे यांना मिळाली नाही. परभणी यांनी वेळोवेळी दिलेले आश्वासन फोल ठरले. त्यामुळे ठेवीदार बोर्डे यांनी मार्चमध्ये गेवराई न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणात ॲडव्होकेट शरद एस काळे यांनी ठेवीदाराच्या वतीने बाजू मांडली होती. न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर परंतु साईराम परभणे यांच्या वतीने सत्र न्यायालयात धाव घेतली होती आणि या प्रकरणातही ॲडव्होकेट काळे यांनी प्रभावी युक्तिवाद केला. त्यानंतर सत्र न्यायालयाने दिलेली स्थगिती रद्द केली. त्यामुळे 13 जून रोजी रात्री 8 वाजून 22 मिनिटांनी साईनाथ परभणे यांच्याविरुद्ध भादवी कलम 120 बी, 420, 406, 409, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999च्या कलम 3(4 नुसार गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास API Deepak Lanke हे करत आहेत.